पूर्वीचा राग मनात धरून 25 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या. पिंपरी परिसरातून एक धक्कादायक आणि गंभीर घटना समोर आली आहे. पिंपरीमध्ये जुन्या वादाचा राग मनात धरून 3 जणांनी मिळून एका 25 वर्षांच्या तरुणाची निर्घृण हत्या केली आहे. मृत तरुणाचं नाव शाकिब छोटू शेख असं असून त्याचा आणि आरोपी प्रेम डोंगरे यांच्यात काही दिवसांपासून वाद सुरू होता. हाच वाद इतका टोकाला गेला की आरोपींनी थेट शाकिबला संपवण्याचा कट रचला. शुक्रवारी सायंकाळी शाकिब संजय गांधी नगर परिसरात एकटाच उभा असताना 3 आरोपी दुचाकीवरून तिथे आले. त्यांनी शाकिबला घेरलं आणि त्याच्यावर चाकूनं सपासप वार केले. पोटात चाकू खुपसल्यानंतर मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आणि उपचार मिळण्याआधीच शाकिबचा मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पिंपरी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मुख्य आरोपी प्रेम प्रकाश डोंगरे याला अटक केली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार प्रेम डोंगरे हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असून त्याच्यावर यापूर्वीही गंभीर गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणातील उर्वरित 2 आरोपींचा शोध सुरू असून लवकरच त्यांनाही अटक केली जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. या हत्येमुळे पुन्हा एकदा शहरात वाढत्या गुन्हेगारीबाबत नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. विचार करण्याची गोष्ट म्हणजे वाद होता तर पोलिसात तक्रार करायला हवी होती, कायद्यावर विश्वास ठेवायला हवा होता, संवाद, मध्यस्थी किंवा कायदेशीर मार्ग निवडायला हवा होता. पण या घटनेत काय झालं तर जुन्या वादातून थेट हिंसेचा मार्ग निवडला. कायदा हातात घेऊन एका तरुणाचा जीव घेतला गेला. क्षणिक रागामुळे एका कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. त्या कुटुंबाने आपला 25 वर्षीय हाताशी आलेला तरुण मुलगा गमावला. पूर्व वैमनस्यातून कायदा हातात घेणं योग्य आहे का? नक्कीच नाही. कायदा हातात घेणं म्हणजे स्वतःच गुन्हेगार बनणं. यामुळे प्रश्न सुटत नाहीत, उलट समस्या वाढतात आणि अनेक निष्पाप लोकांना त्याची किंमत मोजावी लागते. या संपूर्ण घटनेवर आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट करून कळवा आणि पिंपरी चिंचवड परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच My PCMC ला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.